धर्मवीर आनंद दिघे क्रीडांगणावर विकासकांचे अतिक्रमण शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांचा विरोध आठ दिवसात अतिक्रमण हटवा अन्यथा आंदोलनाचा इशारा कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील गोठेघर येथील धर्मवीर आनंद दिघे क्रीडांगणाच्या जागेवर अतिक्रमण करत येथे इमारती उभारण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत चौदा गावातील नागाव ग्रामपंचायतीने ठराव करून दोन हजार चौदा साली गोठेघर येथील मैदान क्रीडांगणासाठी आरक्षित करून ठेवलं होतं राजकीय शक्ती वापरत विकासकांनी त्यावर कब्जा केला आहे या विरोधात मंगळवारी शिवसेना ठाकरे गट व ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत मैदान परत द्या अशी मागणी केली आठ दिवसात या प्रकरणी ठोस उचलली नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील यांनी दिला आहे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शासकीय जमिनीवर उद्योजक भूमाफिया विकासकांनी अतिक्रमण करण्यास सुरुवात झाली आहे नवी मुंबईजवळील उत्तर शिव गोठेघर भागातील एक भूखंड नागाव ग्रामपंचायतीने एक पूर्णांक तीन हेक्टर जागा मैदानासाठी आरक्षित ठेवले आहे धर्मवीर दिवंगत आनंद दिगे क्रीडांगण असे या मैदानास नाव देण्यात आले आहे चौदा गावातील मैदानी खेळांच्या स्पर्धांसह सामाजिक उपक्रमांसाठी या मैदानाचा वापर होतो या क्रीडांगणावर दरवर्षी विविध मैदानी खेळांच्या स्पर्धांसह सामाजिक कार्यक्रम सुरू असतात उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदेंचे राजकीय गुरु आनंद दिघे हे देखील या मैदानात क्रीडा स्पर्धांसाठी उपस्थित राहिले आहेत मात्र सध्या या मैदानावर विकासकांची नजर पडली आहे विकासकांनी हे मैदान गिळंकृत करण्यास सुरू केले असून येथे बांधकाम देखील सुरू करण्यात आले आहे क्रीडांगणाच्या जागेवर कब्जा केल्यामुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून मंगळवारी मैदानाच्या जागेवर ठाकरे गट व गोठेघर उत्तर शिव ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करत या प्रकल्पाला विरोध करण्यात आला क्रीडांगणाच्या जागेवर कब्जा केल्यामुळे शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून मंगळवारी मैदानाच्या जागेवर ठाकरे गट व गोठेघर उत्तर शिव ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करत या प्रकल्पाला विरोध करण्यात आला गोठेघर मधली ही एक पॉईंट तीन एक्टर जागा ही दोन हजार चौदा साली ग्रुप ग्रामपंचायत नागाव यांनी हा ठराव मंजूर केलेला होता की ही जागा ही धर्मवीर आनंद दिघे साहेब क्रीडांगण या नावाने त्यांनी तो ते ठराव मंजूर केलेला होता आणि गेले पंचवीस वर्ष या क्रीडांगणावरती इथे लोक अनेक प्रकारचे खेळ इथे होतात गव्हर्नमेंटचे ज शासकीय शाळेचे पण खेळ इथे खेळले गेलेले आहेत आणि ही मागणी दोन हजार चौदापासून ठराव मंजूर केलेला होता आज जे दिगे साहेबांच्या नावाने राजकारण करतात ज्यांना गुरुवर असे मानतात आणि त्यांच्याच नावाचा त्या मैदान इथे लाटण्याचं काम इथे हे करत आहेत म्हणजे एक प्रकारे धर्मयुरांच्या विचारांचं आणि त्यांच्या वारसांचं इथे थेट गद्दारी त्यांनी केलेली आहे म्हणजे साहेबांचं नाव राजकारणापुरतं वापरायचं आणि त्यांच्याच नावाने दिलेलं मैदान हे माडाला देऊन तिथे इमारती उभं करायचं याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निषेध करतो समस्या अशी आहे की गेल्या पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून पंचवीस ते सत्तावीस वर्ष हा धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या नावाने आम्ही हा क्रीडांगण सांभाळून ठेवलेला आहे आणि इथे स्वतः दिगे साहेब धर्मवीर चषक म्हणून आम्ही क्रिकेट स्पर्धा राबवतो हो आणि त्यावेळी स्वतः दिगे साहेब येथून गेले आणि त्यावेळी हा म्हाडा फाडा आडा काही नव्हता आणि आम्ही कुठलाही अतिक्रमण न होता आम्ही हे सांभाळून ठेवलं आमच्या भविष्यासाठी लग्न कार्यासाठी शालेय काही सांस्कृतिक कार्यक्रम ज्यासाठी क्रिकेटसाठी तर हे करत असताना नंतर हे माडा आलं दोन हजार चौदाला इथे स्वतः शिंदेसाहेब त्यावेळी पालकमंत्री होते इथे आले आम्ही नाराज झालेलो परंतु त्यांनी सांगितलं की हा धर्मधुर आनंद साहेबांचा सा मैदान आहे आणि हा साहेबांचा सा मैदान हा साहेबांचा सा मैदान अबाधित राहील इथं कुठंही कुठलाही बांधकाम होणार ना तरी नंतर मक, आ, ये ये ल, त्या प्लॅन मध्ये म्हाडाने इथं चार बिल्डिंग त्या प्लॅनवर घेतला तरी आम्हाला विश्वास होता किंवा शिंदेसाहेब आहेत या अशी काही चुकीची गोष्ट होणार नाही मग शिर्के कंपनी इथे हे करायला नाही आमचं नुकसान होईल आमचं नुकसान होईल तर त्या बदल्यात आम्ही ते सर्वे नंबर भंडारलेच्या ऐंशी एक्क्याऐंशी सर्वे नंबरमध्ये पाच बिल्डिंगमध्ये ते बन बनवण्यासाठी किंवा तिथल्या प्रोसेस आम्ही मदत केली की जेणेकरून हा मैदानाचा क्लेम सुटेल तरी ते बरोबर त्याने करून घेतलं आणि नंतर लगेच हा मैदानावर मधल्या काळात पत्रे मारायला येणार असं आम्हाला माहित पडल्यानंतर आम्ही शिंदे साहेबांना दोन फेब्रुवारीला श्रीमलंगला भेटलो शिंदे काना कानात शिंदेसाहेबांना ते सर्व माहीत आहे मधल्या काळात स्वतः शिंदे साहेबांची पण कलेक्टर जाऊन बसून सही होती किंवा यांची उचित कार्यवाही करा पण कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही किंवा कुठल्याही प्रकारची मदत झाली नाही कुठल्या प्र उदय सामंत अध्यक्ष झाले त्यांनाही आमच्या पत्र चंद्रकांत दादा पत्र अध्यक्ष झाले त्यांनाही पत्रव्यवहार आहे भूर साहेबांचे कितीतरी पत्र आहेत पण कुणीही शासन म्हणून कोणीही मदत केलेली नाही आजपर्यंत त्यावेळी सुद्धा आता फेब्रुवारी चौदा बारा फेब्रुवारीला साहेब बोलले की नाही नाही ठीक आहे आपण त्याच्यावर चर्चा करू तोपर्यंत तो काम होणार नाही आणि अचानक असं काय झालं की बाबा त्या महाडावर आणि शिर्के कंपनी या शासनावर काय एवढा डोंगर कोसळलं की ह्या चार बिल्डिंगवर शासनाचं चा भवितव्य आहे आणि त्याला राजेश मोरेला एकवीस पत्र मारताना फोन केलं आपल्या आमदारांना फोन केल्यानंतर बोलतो हा ठीक आहे ठीक आहे बघतो बघतो ते बोला साहेब ते थांबवा काम शिंदेसाहेबांनी सांगितलेलं साहेबांचा आदेश आहे की बाबा हे जोपर चर्चा होत नाही तोपर्यंत काम करायचं आहे नाही नाही बघतो बघतो बोलतो बोलतो सांगतो सांगतो करून त्यांनी नंतर मला बोलले ठीक आहे मी मला पाच हे पाठव जणांचे नाव पटत मंत्रालयातलं मिटिंग लावतो ला तर आम्ही चार पाच दिवस ते रस्ता बघितला एकवीस तारखेपर्यंत कुठला आता राजेश ना आमदारांना फोन केला तर फोन उचलत नाही मग आम्ही मडवे साहेबांकडे होती केले बाबा तुम्ही तरी आमची शिंदे साहेबांची भेट घालून द्या वगैरे पण कुणी याच्यामध्ये आम्हाला तशी मदत केली नाही आणि आत्ताच्या घडीला तर अशी अवस्था झाली की बाबा काय करायचं काय आम्ही ग्रामस्थांनी काय करायचं त्याच्यामुळं आज हा आमचं आम्ही या म्हाडाचा शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलं दुःख असं वाटतं की बाबा धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या नावाने असून ग्रामस्थ आम्ही आहोतच आम्ही तुमचे आहोत दिगे साहेबांच्या नावाने सर जर एवढ्या वर्षाचं ते सर्व अस्तित्व मिटून टाकत असतील तर फार वाईट वाटतं दुःख वाटतं तर मग कशासाठी हे कोणासाठी तर आजही मी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना या राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी विनंती करतो की हे विषय थांबवा आमच्या अस्तित्वाचा आहे आमच्या एकदम अस्मितेचा आहे आणि आमचंच काय हे पाच सहा हजार लोक राहणार आहेत म्हाडामध्ये येणारे हे आमचेच आहेत असे आज आम्ही धरतो त्यांचं ते कुठं जाणार त्यांना काय नाही ऍक्टिव्हिटीज येते तर काहीच नाही तर आम्ही विनंती करतो हात जोडून की या आठ दिवसात हे पाच तारखेपर्यंत आठ दिवस देतो आम्ही या आठ दिवस आठ दिवसाच्या आतमध्ये शासनाने काहीतरी ताबडतोब काम थांबवा ना तर उग्र आंदोलन मदत आम्हाला करावा लागेल